Amravati च्या स्थानिक ब्रिजलाल बियाणे विज्ञान महाविद्यालय अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने वृक्ष संवर्धन एक पेड माँ के नाम या अभियानांतर्गत कचरा डेपो अकोली रोड या परिसरात दिनांक 15 जुलै रोजी वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी उंबर, चिंच, नीम, पिंपळ, वड, कडुलिंब असे अनेक भारतीय वृक्षांची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी महानगरपालिकाचे नवनियुक्त आयुक्त सचिन कलंत्रे हे उपस्थित होते. सचिन कलंत्रे सर यांच्याद्वारे वृक्षारोपण करण्यात आलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सुद्धा करण्यात आलं. या कार्यक्रमास मनीषा प्रशांत जाधव यांचे खूप सहकार्य लाभले. या कार्यक्रमाकरिता राष्ट्रीय सेवा योजनेचे अधिकारी प्राध्यापक गजानन राऊत व डॉक्टर सोनल मुंदडा उपस्थित होत्या. त्यांच्या पुढाकारानं हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाकरिता महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर अग्रहारी उपस्थित होते व राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी बहुसंख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं संचालन आदित्य दुधांडे यांनी केलं. माजी नगरसेविका मंजुताई जाधव व प्रशांत जाधव, कार्यक्रम अधिकारी doctor Gajanan Raut, doctor Sonal Mundada, doctor GD Agrahari व स्वयंसेवकांनी या सर्व वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी घेतली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.